एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
बरं, मला कोण देतं का? मला मी पिऊ.
ओके.
गेली 2 दिवस चाललेल्या या उपोषणासाठी गावातील समस्त नागरिक आणि या गावातील एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून सर्व सदस्य, पत्रकार आणि विविध पक्षाचे सर्व पदाधिकारी, अनेक महिलांनी, अनेक ज्येष्ठ नागरिक, तरुण सर्वांनीच गेली 2 दिवस झालं खूप गंभीरपणे मला साथ दिली. गेली 2 दिवस झालं गावातील लोकप्रतिनिधी, विशेष करून सर्व पत्रकार, माझे मित्र, सहकारी, ग्रामपंचायतचे यांनी विविध खात्याशी संपर्क साधला आणि या उपोषणासंदर्भात ज्या आमच्या मागण्या होत्या त्यासाठी, त्या सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. यामध्ये काही तांत्रिक मुद्दे समोर आले. तसेच आज दिवसभर केलेल्या प्रयत्नानंतर सीओनी एक आम्हाला लेखी निवेदन व पत्र दिलं, आश्वस्त केलं की सदर योजनेमध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी स्वतः सीओ आणि या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या तांत्रिक अडचणी सोडवण्याचा ते प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वस्त केलं. सदरचं हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीनं आणि खूपच लोकभावनेतून झालं होतं. या ठिकाणी शहापूर पोलीस स्टेशनचंही खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलं आणि सीओंच्या पत्राच्या आणि सर्वच गावकऱ्यांच्या आणि शहापूर पोलीस स्टेशनच्या विनंतीला मान देऊन मी प्रथम गावकऱ्यांची माफी मागतो की मी गावकऱ्यांना आश्वस्त केलं होतं की जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही. पण काही तांत्रिक आणि या सर्वच माझ्या सहकाऱ्यांच्या शब्दाला मान देऊन, शापूर पोलीस स्टेशनचे आमचे PI साहेब आहेत, यांच्या शब्दाला मान देऊन मी आज हे आंदोलन जरी थांबवत असलो तर हे कायमस्वरूपी थांबलेलं नाही, हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. यामध्ये येत्या मंगळवारी सीओने आम्हाला टायमिंग दिलेला आहे, वेळ दिलेला आहे. त्या बैठकीमध्ये आणि येणाऱ्या गावसभेमध्ये जर या प्रश्नाला योग्य ते मार्ग नाही लागला आणि जर आम्हा गावकऱ्यांना जर पाणी मिळत नाही असं जर दिसत असेल तर येत्या 15 दिवसात परत ताकदीनिशी हे आंदोलन उभारण्याचा मी इथं व्रत आणि सर्वांना शब्द देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.